हा दादा मला सांग की काय तुमची मागणी आहे आणि कशाला तुमचा विरोध आहे नेमका खरं तर आमची मागणी हीच आहे जो सरकारने घाट घातलेला आहे सोला सोलार बसवण्याचं आमचं स्पष्ट म्हणणं आहे सोलार हटाव जमीन बचाव तर आमची जी आजची बैठक होणार होती ही छत्रपती छत्रपती संभाजीनगरच्या भवन किंवा सिंचन भवन येथे होणार होती परंतु काही अधिकाऱ्यांनी मुद्दाहून आमच्यावरती गनिमी कावा करण्याचा प्रयत्न केला आणि ती बैठक छत्रपती संभाजीनगर येथे न करता ती छत्रप जालना येथे ती बैठक ठेवली आणि फक्त बैठकच ठेवली नाही आज खरंतर शेतकऱ्यांसोबत चर्चा होणार होती परंतु शेतकऱ्यांसोबत चर्चा करत असताना सुद्धा या शेतकऱ्यांना भीती वाटते का काय असा प्रश्न मला निर्माण झालेला आहे परंतु आपण जर सकाळी पाहिला असेल तर तब्बल चाळीस ते पन्नास पोलीस फोर्स हे शेतकऱ्यांना रोखण्यासाठी आले होते म्हणजे शासन एकीकडे शेतकऱ्यांसोबत चर्चाला बोलवतोय आणि दुसरीकडे पोलीस फोर्स आणून शेतकऱ्यांवरती दबाव तंत्र आणण्याचं काम करतय म्हणून सुरुवातीलाच कर, मी या शास्त्राचा आणि जे काही घाट करण्याचं करतायत त्याचा मी निषेध करतो काय नाव वैभव मानवतकर आमच्या स्पष्ट आहेत की ज्या काही आमच्या उर्वरित जमीन आहेत किंवा अतिरिक्त ज्या संपादन जमिनी झालेल्या आहेत त्या जमिनी मूळ मालकाला त्या शेतकऱ्यांना त्या जमिनी मिळाल्या पाहिजेत इथे जवळपास बावीस बावीस गावांचा शेतकरी सगळे इथे जमा झालेले आहेत जवळपास शिल्लक जे जा जमीन राहते ती हजार एकर पर्यंत जमीन असेल ती जमीन शिल्लक राहतात आणि शेतकऱ्यांचं ते स्पष्ट म्हणणं आहे की त्या जमिनी परत मिळायला पाहिजेत शासनाचं आपण जर पाहिलं तर बिहारमध्ये एक रुपयामध्ये अंबाई आदानीने बिहारमध्ये शासनाने आदानीला एक रुपयामध्ये एक हजार एक एकर जमीन दिलेली आहे तोच घाट माझ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा चालू आहे शेतकऱ्यांच्या जमिनी घ्यायच्या आणि बिझनेसमॅनच्या उद्योगपत्यांच्या गळ्यात घालण्याचं काम हे शेतकऱ्यांचं चालू आहे आज जर शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर एसी मध्ये बसणारे अधिकारी हे नेते खाणार काय हा सुद्धा प्रश्न या उपस्थित होतो वैभव मानवतकर दादा मला सांगा की कशासाठी तुम्ही या कार्यालयामध्ये आलात आणि काय तुमची प्रमुख मागणी आज आम्ही इथं सोलर बच हटाव आणि जमीन बचाव या कारणासाठी आमची इथे बैठक ठेवली होती की आम आम्ही आंदोलन कुठं कडाभवनला केलं कडाभवनचं पत्र होतं आणि जगताप मॅडम हे ते सगळ्या इथं मिटिंगसाठी यांना आले आलेल्या होत्या आणि त्याच्या मिटिंग नुसार असं आज आता सांगण्यात आलं ईडी साहेबानं व्हिडिओ कॉल नुसार आम्हाला विचारलं की काय तुमची वस्तुस्थिती तर आम्ही त्याला सांगितलं की बाबा सर ही आमची एक हजार एकर जमीन दुसरी जाती आणि पहिली जमीन जी संपादन झाली ती आम्हाला परत करा आणि ही दुसरी संपादन करा नसता आमची जमीन ही दुसरी संपादन करू नका तुमचं धरणाचं जी लेवल आहे ती पंच्याहत्तर टक्केच राहू द्या आणि जर धरणाची लेवल तुम्हाला शंभर टक्के करायची असली आणि दुसरी जमीन ही संपादन करायची असली तर आमची पहिली जमीन आमच्या जे माळेजा मिळालेला आहे ते माळेजा परत करा परत भरतो आणि ते ती जमीन आम्हाला परत करा ह्या कारणासाठी आम्ही चाललेलो होतो मुळात किती शेतकरी याच्यामध्ये बाधित झालेले आहेत आणि जमीन संपादित करण्याचा काय विषय नाही हा याच्यात आम्ही जवळपास एक हजार शेतकरी येत आणि जमीन जवळपास आठशे आठशे एकर जमीन संपादन झालेली आणि आणखी नवीन पंधराशे जवळपास शेतकरी असतील त्यात आणि नवीन जमीन संपादन करण्याचं एक आठशे एकर ती पण जमीन संपादन करायची आहे बैठकीत काय चर्चा झाली काय निर्णय काही झाला आजच्या बैठकीत एवढीच चर्चा झाली की तुम्हाला आम्ही मॅडम असे म्हणले की, की, की वा, हे प्रस्ताव आम्ही मंत्रिमंडळापर्यंत नेऊ आणि ईडी साहेबाला कॉल केला आणि त्यातून ईडी साहेबांना आम्हाला एवढंच सांगितलं की मी उद्या मुंबईला चालू आहे आणि त्या मुंबईच्या मीटिंगमध्ये मी मंत्री महोदयासोबत बोलतो आणि तुम्हाला नंतर मी त्याच्यावर दुसरं काय निर्णय झाला ते, ते सांगतो हा तुम्ही त्या जमिनी आता सध्या म्हणजे वाहतात वाहतात वा, वा, की त्याच्यामध्ये काय गव्हर्नमेंटचा प्लॅन आहे हा आता आता त्याच्यात आम्ही काय करतो की दोन हजार रुपये हेक्टर पाणीपट्टी भरतो अडीच हजार रुपये हेक्टरनं गाळी गाळप्या भरतो आणि गाळप्या भरून आम्ही साडेचार हजार रुपये जवळपास आमचं उत्पन्न त्या महसुली भागाला भर दरवर्षी गाळप्या म्हणून भर भरतोय आणि याचा जो घाट घालण्याचा सौर ऊर्जेचा चालला आहे तर हे प्रति हेक्टर एक हजार रुपये एक हजार एक रुपये आहे एक रुपये हेक्टरनं हे वार्षिक सहा हजार रुपये वर्षाचे भरून घेणार असं त्याचं नियोजन आहे आणि आमचे जवळपास सा, साडेचार हजार रुपये हेक्टरच्या हिशोबानं आमचे दरवर्षी सात ते आठ लाख रुपये जमा होतील यांचं सोलरचा प्लॅन या, हाय हा याचा सौर ऊर्जाचा प्लॅन चालू आहे तर त्याने आणखीन काही जमीन हस्तांतरित केली नाही आणि आम आमचं त्याला विरोध आहे आणि आम्ही तो सौर ऊर्जा आम्ही तिथं होऊ देणार नाही सौर ऊर्जेचं असा प्रयोजन करायला पाहिजे सौर ऊर्जावर म्हणजे शासनानं की जी संपादन जमी म्हणजे जी डोंगराळ भाग आहे जे जे नापिकी आहे ह्या ठिकाणी सौर ऊर्जा करायला पाहिजे जी सुपीक असेल जमीन ती मूळ शेतकऱ्याला त्याला व्हायला द्यायला पाहिजे सोलर प्लॅन्टला जमीन देण्यास तुमचा विरोध आहे सोलर प्लॅन्टला आमचा जमीन देण्यास सक्त विरोध आहे आम्ही ती होऊ देणार पण नाही तिथे नाव सांगा तुमचं माझं नाव सतीश निर्वळ स्वाभिमानी शेतकरी संघटना मंठा तालुका अध्यक्ष विरोधात करू दे आपले शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा स्वाभिमानी शेतकरी संघटने स्वाभिमानी शेतकरी संघटने या पुढे पुढे या जरा या पुढे या ना संभाजी नगर में आओ संभाजी नगर में मीटिंग हो रहा है ये ना ये मामा तुम्हें आत्म दी होना हो कैसे मत दिक्कत लगी थी क्यों लगा राजू शेट्टी एक एक गट्टी राजू शेट्टी नहीं नहीं अफुले तुदू चीजर, ये गाना, आपूरे हाझ, लाकाटर मागासल, पीज हो कहार जीए